माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका, सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. भाजपा उत्तर रायगड जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आगामी विधानसभेच्या धर्तीवर बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत पक्षबांधणी आणि मतदार जोडणीबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. याचसोबत या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रक वाटप करत शुभेच्छा देण्यात आल्या. याच दरम्यान कोकण पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले आमदार निरंजन डावखरे यांचा देखील सत्कार करण्यात आला. या बैठकीला मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेशजी बालदी, माजी आमदार सुरेश लाड, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी इत्यादी उपस्थित होते.